Maharashtra मधील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या महत्त्वाच्या अशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज एकोणतीस तारखेचं महत्त्वाचं अपडेट, मोठी बातमी लाडक्या बहिणींसाठी प्रसिद्ध झालेली आहे. काय न्यूज असणार आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जी की तुमच्या पुढील हप्त्याबद्दल असणार आहे. आतापर्यंत जे तुम्हाला पैसे भेटलेले सात हजार पाचशे रुपये, कोणाला काही हप्तेच भेटलेले असतील तर कोणांना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली असेल, तुमचे आतापर्यंतचे सर्व पैसे खर्च झालेले असतील तर तुम्ही आता पुढच्या हप्त्याची वाट पाहताय. आता तुमची इच्छा आहे की नवीन सरकार आल्याबरोबर या ठिकाणी सहावा हप्ता जमा व्हावा, परंतु त्याच्याबद्दलचं महत्त्वाचं अपडेट प्रसिद्ध झालेलं आहे, तीच माहिती आपण शेवटपर्यंत पाहणार आहोत. त्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून सर्व अपडेट तुमच्या लक्षात येईल. चला तर बघूया डिटेलमध्ये आता संपूर्ण माहिती. तर बघा काय माहिती आलेली आहे. मुख्यमंत्री पदाचा पेच, लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता लांबणीवर. तर सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत बघा दर महिन्याला आपल्याला माहित असेल पंधराशे रुपये दिले जातात. तर सध्या Maharashtra त मुख्यमंत्री कोण होणार याबाबत चर्चा सुरू आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणार का याकडे सर्वांचेच लक्ष आता लागलेलं आहे. तर तुम्हीही लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे पुढील हप्ता म्हणजेच या ठिकाणी डिसेंबर महिन्याचा हप्ता, ज्याला आपण सहावा हप्ता म्हणतो, किंवा पुढील जो सातवा हप्ता आहे त्याची वाट पाहत असाल, त्याच्याबद्दलचंही अपडेट पाहणार आहोत की नेमका तुम्हाला मग सहावा हप्ता जो आहे पंधराशे रुपयाचा असेल किंवा एकवीसशे रुपयाचा, तो कधीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. कारण की बघा नोव्हेंबरपर्यंतचे सर्व हप्ते तुम्हाला शासनाने जमा केलेले आहेत. पुढचा हप्ता जो आहे आता नोव्हेंबर एंडिंग चालू आहे, पुढचा हप्ता तुम्हाला डिसेंबरमध्ये भेटेल की नोव्हेंबरच्याच या ठिकाणी शेवटच्या काही दिवसामध्येच या ठिकाणी भेटून जाईल, तर त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा Maharashtra सरकारने विधानसभा निवडणुकाआधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. आता या रकमेत वाढ करण्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते, ज्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत निवडून आल्यावर एकवीसशे रुपये देणार असे आश्वासन स्वतः तत्कालीन मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं होतं, ज्याच्यामध्ये पहा सहाशे रुपये या ठिकाणी लाडक्या बहिणीचे वाढवलेले होते. म्हणजे तसं या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. पंधराशे रुपयामध्ये सहाशे रुपये ॲड केले तर तुमचे एकवीसशे रुपये या ठिकाणी तुम्हाला पुढचा हप्ता जो आहे तो देणं या ठिकाणी असणार आहे, जो की सहाशे रुपयांनी वाढवलेला आहे. तर आता नेमकं मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ही जी योजना आहे पासष्ट वर्षे वयोगटातील एकवीसपासून पासष्टपर्यंत महिलांना पंधराशे रुपये दिले जातात, ज्यांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल करण्यासाठी या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या त्यांना मजबूत करण्यासाठी या ठिकाणी ही योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत आतापर्यंत पाच हप्ते या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आता पुढचा सहावा हप्ता कधी देणार याकडे सर्व महिलांचे लक्ष लागलेला आहे. तर सहाव्या हप्त्याबद्दलची तुम्ही देखील वाट पाहून असाल तर त्याची माहिती याच व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत पाहणार आहोत. त्याची काय अपडेट आलेली आहे ती आपल्याला पाहायला भेटणार आहे. बघा, तुमच्या आतापर्यंत सात हजार पाचशे कुणाला भेटलेले असतील तर कोणाला चार हजार पाचशेच भेटलेले आहेत, कोणाला या ठिकाणी नोव्हेंबर असेल किंवा ऑक्टोबरचे तीन हजार रुपये देखील येणं बाकी आहे. आणि कुठल्या कुठल्या लाडक्या बहिणींतर अजून एकही हप्ता आलेला नाही, काही त्यांचे तांत्रिक अडचणी असतील त्याच्यामुळं आतापर्यंत तुमचे जे सात हजार पाचशे रुपये जमा झाले होते ते पूर्णपणे खर्च झाले असतील तर खर्च झाले असे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की लिहून पाठवा, जेणेकरून सर्वांना समजेल, कारण की तुम्ही पुढच्या हप्त्याची वाट पाहताय तेही सर्वांना त्याच्यावरनं समजून येणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता डिसेंबर महिन्यात महिलांच्या अकाउंटला जमा होणार असा प्रश्न निर्माण होत आहे. दरम्यान याबाबत मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. बघा, आपल्याला माहीत असेल नोव्हेंबरमध्ये सहावा हप्ता देखील जमा करू अशा पद्धतीने माहिती आलेली होती. या ठिकाणी महायुती सरकारने त्यांचा जो जाहीरनामा या ठिकाणी प्रसिद्ध केला त्याच्यामध्ये एकवीसशे रुपये या ठिकाणी केलेले होते, परंतु सहावा हप्ता देखील निवडणुका झाल्याबरोबर आम्ही जमा करू अशी देखील माहिती देण्यात आलेली होती, परंतु आता याला उशीर होत आहे. तर त्याच्याबद्दलची जी अपडेट आलेली त्याची माहिती आपण पाहणार आहोत. त्याला बघा, राज्यात महायुती सरकार आले आहे, परंतु अजूनही मुख्यमंत्री पदाचा पेच काही सुटत नाही. महायुती सरकारमधून कोण मुख्यमंत्री होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. येत्या दोन ते तीन दिवसात मुख्यमंत्री पदाचा चेहरा निश्चित होईल, त्यानंतर Maharashtra ला नवं सरकार मिळेल. परंतु यामुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता पुढे जाण्याची शक्यता मात्र वर्तवली जात आहे. जर नोव्हेंबर महिन्यात सत्ता स्थापन झाली तर पुढच्या महिन्यात तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता दिला जाईल, परंतु आत्ता जोपर्यंत सत्ता स्थापन होत नाही तोपर्यंत महिलांना सहाव्या हप्त्यासाठी मात्र वाट पाहावी लागणार असल्याचे दिसत आहे. बघा, या ठिकाणी जेव्हा नवीन सरकार स्थापन होईल, म्हणजे आता बघा हे सरकार जे आहे जुनं सरकार असणार आहे. लाडक्या बहिणींना ती एक आनंदाची गोष्ट आहे की तुमची Ladki Bahin Yojana आता पुढील पाच वर्ष कधीही बंद होणार नाही. Ladki Bahin Yojana चालूच राहील, कारण की एखादी सरकार आल्यामुळं ज्या सरकारने ही योजना महत्त्वाकांक्षी योजना चालू केली ते सरकार आल्यामुळं तुमची योजना तर बंद होणार नाही, परंतु आता काही दिवस मात्र तुम्हाला अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे सहाव्या हप्त्यासाठी. ती कधीपर्यंत प्रतीक्षा तुम्हाला करावी लागेल, जोपर्यंत नवीन सरकार स्थापन होत नाही तोपर्यंत. आणि त्याच्यामध्येही संपूर्ण मंत्र्यांचं जे खाते आहे ते देखील वाटप व्हावे लागणार आहेत. तेव्हा या ठिकाणी हे सरकार जे आहे विविध निर्णय घेईल आणि सरकार पहिलाच निर्णय लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्त्या वाटपाच्या बाबत घेऊ शकतं, कारण की सरकारला माहीत आहे या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमुळेच भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी निवडणुकीमध्ये त्यांना फायदा झालेला आहे. त्याच्यामुळं लाडकी बहीण योजनेचा पहिलाच निर्णय सरकार स्थापन झाल्याबरोबर तुमचा होऊ शकतो, तो म्हणजे सहावा हप्ता वाटपबद्दल.
तर बघा, याच्याबद्दलची जी माहिती आली, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत तुम्हाला पाच हप्ते दिले आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा देखील हप्ता तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सरकारने अगोदरच वाटप केलेला आहे. त्यामुळे आता फक्त डिसेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो बाकी आहे, जो की डिसेंबर महिना चालू व्हायचा आहे अजून. तो हप्ता देखील पुढच्या महिन्यात तुम्हाला म्हणजे डिसेंबर महिन्यामध्येच दिला जाऊ शकतो. कारण की याच्या अगोदर बघा, प्रचार सभेदरम्यान स्वतः मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनी घोषणा केलेल्या होत्या की आमचं सरकार जसं स्थापन होईल तसं आम्ही तुम्हाला हप्ता देऊ. मग नोव्हेंबरमध्ये सरकार स्थापन झालं तर तुम्हाला नोव्हेंबरमध्येच म्हणजेच याच महिन्यामध्ये हप्ता, सहावा हप्ता वाटप होऊ शकतो. परंतु अजूनपर्यंत मात्र या ठिकाणी सरकार स्थापनबद्दल हालचाली जी आहेत स्लो पद्धतीने, तर डिसेंबरमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये सरकार स्थापन होऊ शकतो अशी एक शक्यता आहे. जर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सरकार स्थापन झालं तर लगेच तुमचा डिसेंबर महिन्यामध्ये कधीही पुढचा हप्ता जो आहे तो डिसेंबर महिन्याचाच सहावा हप्ता असणार आहे, तो तुम्हाला जमा होऊ शकतो. कारण की आतापर्यंत तुमचा एकही हप्ता थकीत राहिलेला नाही. टोटल पाच हप्ते Ladki Bahin Yojana चालू झाल्यापासूनचे तुम्हाला संपूर्ण सरकारने वाटप केलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुमचा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे टोटल पाच हप्ते सात हजार पाचशे रुपये आलेले आहेत. परंतु ज्यांचे हप्ते थकीत आहेत, ज्यांना काही हप्ते भेटलेत, कुणाला अजून एकही हप्ता भेटलेला नाही, अशा लाडक्या बहिणींचे देखील तांत्रिक अडचणी दूर झाल्यानंतर तो देखील हप्ता त्यांचा राहिलेला थकीत हप्ता जो असेल तो डिसेंबरच्या हप्त्यासोबत वाटप होण्याची ती देखील शक्यता आहे. तर तुम्हाला या ठिकाणी समजलेलं असेल, जसं सरकार स्थापन होईल तसं तुमचा सहावा हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया शासनामार्फत सुरू केली जाईल. तर ला लाडक्या बहिणींसाठी बघा आतापर्यंत जवळपास सतरा हजार कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत, अशी देखील माहिती माहिती अधिकारामधून उघड झालेली आहे. एकूण पस्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद या लाडकी बहीण योजनेसाठी देखील करण्यात आलेली आहे. कारण की बघा, सहा महिन्यामध्ये सुमारे सतरा हजार कोटी रुपये वितरित केल्याची बाब माहिती अधिकारामधून या ठिकाणी उघड झालेली आहे. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला आता दिलेली आहे. याच्याबद्दल आता पुढचं जे अपडेट येईल वेळोवेळी आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटेल. तर सहावा हप्ता कधी भेटेल तुम्हाला, जसं नवीन सरकार स्थापन होईल त्यावेळेस सहावा हप्ता वाटप करण्याची पुढची प्रक्रिया तुमची केली जाणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती. याबद्दल अजून तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद.